छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते युवा समाजसेवक डॉक्टर सतीश प्रल्हाद शिरेकार यांचा हजारो कार्यकर्त्यांसह अकोला येथे जाहीर पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. डॉक्टर सतीश प्रल्हाद शिरेकर गेल्या बारा वर्षांपासून वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची आरोग्य सेवा करीत आहेत. त्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकाचे सामाजिक, आर्थिक तसेच इतर कुठलेही प्रश्न सोडवण्यासाठी ते पुढाकार घेतात. त्यांच्या या परोपकारी वृत्तीमुळे ते जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात सर्वसामान्य नागरिकांसाठी एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. डॉक्टर सतीश प्रल्हाद शिरेकार यांना कुठलाही राजकीय वारसा नसताना सुद्धा प्रत्येक जनसामान्य माणसाने डॉक्टर शिरेकार यांनी राजकीय क्षेत्रामध्ये येण्याची अपेक्षा व्यक्त केल्याने बहुजनांचा पक्ष म्हणून ओळख असलेल्या वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांनी जाहीर पक्ष प्रवेश केलाय. गेल्या चार महिन्यांपासून डॉक्टर शिरेकर वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाच्या बॅनरखाली समाजसेवा व पक्षवाढीसाठी ते अथक परिश्रम घेत आहेत. जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव या तिन्ही तालुक्यांमध्ये डॉक्टर सतीश शिरेकार यांच्या अतुलनीय सामाजिक कार्यामुळे मतदारसंघातील तिन्ही तालुक्यांमध्ये त्यांच्या लोकप्रियतेचा प्रभाव खूप जास्त आहे. तिन्ही तालुक्यातील ज्येष्ठ युवा, सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे सहाशे पन्नास सातशे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी जळगाव जामोद येथील डॉक्टर सतीश प्रल्हाद शिरेकार यांच्या विचाराला प्रेरित होऊन स्वयंस्फूर्तीने डॉक्टर शिरेकार यांच्यासह बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केलाय. याप्रसंगी बुलढाणा वंचित बहुजन आघाडी प्रभारी प्रदीप वानखडे, पश्चिम विदर्भ उपाध्यक्ष शरद वसतकर, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष देवा हिवराळे, पश्चिम विदर्भ महासचिव बालमुकुंची भिरड, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब दामोदर, जिल्हा समन्वयक अनिल अमलकार, महिला जिल्हाध्यक्ष बुलढाणा विशाखाताई सावंग, जिल्हा उपाध्यक्ष पार्वताबाई इंगळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
बालरोग तज्ज्ञ, युवकांचे प्रेरणास्थान डॉक्टर सतीश प्रल्हादजी शिरे शिरेकार यांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश झाला. मी जिल्ह्याचा प्रभारी म्हणून त्यांचं या पक्षामध्ये स्वागत करतो आणि निश्चितपणे डॉक्टरांना आणि त्यांच्या सर्व मंडळींना सांगू इच्छितो आणि आश्वस्त करतो की आपला सन्मान, आपल्याला प्रेम आणि आदर पक्षामध्ये निश्चितपणे मिळेल, आपला सन्मान कायम राहील आणि पक्षाच्या वतीनं जे जे उद्या वंचित बहुजन आघाडी ध्येय धोरण आहेत ते आपल्या माध्यमातून त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि आदिवासी भागामध्ये पक्षाचे ध्येयधोरण गेले पाहिजे या दृष्टीने आपण काम करावं आणि निश्चितपणे तुम्हाला पक्षाच्या वतीनं जो सन्मान आहे आणि मान आहे तो मिळणारच आहे. मी आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. वंचित बहुजन आघाडीमध्ये आपलं स्वागत आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपलं कार्य करावं अशी त्यांना विनंती. वंचित बहुजन.
छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जी भूमिका आहे, सर्वसामान्य विस्थापितांना, दुर्लक्षित घटक, शेतकरी, कष्टकरी, मजूर या सर्व घटकांना चालून घेऊन वंचितांना जो न्याय द्यायचा विचार आहे, त्या विचाराला प्रेरित होऊन आज मी माझ्या सात आठशे कार्यकर्त्यांच्या सह आज बाळासाहेब आंबेडकरांच्या हस्ते तसेच जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, प्रदीप भाऊ वानखडे, शरद भाऊ वसतकार, विशाखाताई सावंत, बाळासाहेब दामोदर, अनिल भाऊ अमलकार, बालमुकुंदजी भिरड साहेब तसेच सर्व पक्षातील ज्येष्ठ नेते यांच्या यांच्या साक्षीने मी आज इथे वंचित बहुजन आघाडीमध्ये माझ्या सर्व जे माझ्यावर विश्वास ठेवून इथे जे कार्यकर्ते माझे जमलेत, माझे मित्रपरिवार सर्व, या सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारा विचारधारेवर विश्वास ठेवून आज जो वंचित बहुजन आघाडीमध्ये जो आम्ही प्रवेश केला, या नक्कीच भविष्यामध्ये आम्ही या विचारधारेला पुढे नेऊ आणि शिवछत्रपती शाहू शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेला पुढे नेऊ आणि नक्कीच वंचित दुर्लक्षित बहुजन घटकांना आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू, एवढं मी आश्वस्त करतो. आणि माझ्यासोबत माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या ज्या असंख्य कार्यकर्त्यांनी, माझ्या ज्या भावंडांनी माझ्यासोबत जो प्रवेश केला, मी त्यांचेसुद्धा धन्यवाद मानतो आणि दोन शब्द संपवतो.